बुलढाणा जिल्ह्यातील धाड येथील ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय सुविधेचा बोजवारा उडाल्याने प्रहार जनशक्ती पक्षाकडून येथील ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षकांसह कर्मचाऱ्यांना सकाळी 11 वाजेपासून तर रात्री 9 वाजेपर्यंत कोंडून ठेवत आंदोलन केलं. विशेष म्हणजे केंद्रीय आरोग्य राज्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातच आरोग्य सुविधांचा बोजवारा उडाल्याने प्रहार जनशक्ती पक्षाने हे आंदोलन केले आहे. धाड येथील ग्रामीण रुग्णालयात मूलभूत सुविधा रुग्णांना मिळत नसल्याने प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष वैभव मोहितेसह त्यांचे कार्यकर्त्यांनी सकाळी 11 वाजता धाड ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक कार्यालयात आल्यावर वैद्यकीय अधीक्षक व सर्व कर्मचाऱ्यांना एका हॉलमध्ये कोंडून हे आंदोलन केलं. शेवटी रात्री 9 वाजता जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी या आंदोलनाची दखल घेत त्या ठिकाणी पोहोचत येत्या 15 दिवसात धाड येथील ग्रामीण रुग्णालयात मूलभूत सुविधा देण्यात येतील असं लेखी आश्वासन दिल्यावर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. त्यानंतर वैद्यकीय अधीक्षकांच्या सह सर्व कर्मचाऱ्यांना प्रहार जनशक्ती पक्षाकडून सोडून देण्यात आले. मात्र केंद्रीय आरोग्यमंत्री राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या जिल्ह्यातच सर्वसामान्य नागरिकांना मूलभूत आरोग्य सुविधा मिळत नसल्याचे या आंदोलनावरून दिसून येते. MCN news मराठीकरिता आनंद जवंजाळ, बुलढाणा.
हो? शासनाने करोडो रुपये खर्च करून निर्माण केलेल्या धाड येथील ग्रामीण रुग्णालयात रुग्णांची मोठ्या प्रमाणात हेळसांड होत आहे. रुग्णांना अत्यावश्यक असलेल्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध नसल्याने रुग्णांना खाजगी खाजगी रुग्णालयात जाऊन उपचार घ्यावे लागत आहे. ग्रामीण रुग्णालयात एक्सरे मशीन असणे आवश्यक होती. या ठिकाणची एक्सरे मशीन CS न काढून मोताळा येथील ग्रामीण रुग्णालयात हलवली. या ठिकाणी सोनोग्राफीची व्यवस्था नाही आहे, शवपेटी नाही आहे. करोडो रुपये खर्च करून या ठिकाणी उभारण्यात आलेला ऑक्सिजन प्लांट जो आहे तो केवळ विद्युत सप्लाय अभावी बंद पडलेला आहे. इमर्जन्सी पेशंट जर एखादा आला, त्याला जर ऑक्सिजन द्यायची गरज पडली तर या ठिकाणी त्याला ऑक्सिजन मिळू शकत नाही. या ठिकाणी ब्लड स्टोरेज सेंटर साठी आम्ही गेल्या 5 वर्षापूर्वी आंदोलन केलं होतं. वरिष्ठ स्तरावरून त्यासाठी मान्यता मिळाल्याचं आम्हाला सांगण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने या ठिकाणी दोन फ्रीजर सुद्धा आलेले, मात्र ब्लड स्टोरेज सेंटर अद्यापही सुरू झालेलं नाही. या ज्या काही मागण्या आहे, या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही सन्माननीय जिल्हा शल्य चिकित्सक यांना गेल्या 15 दिवसापहिले लेखी निवेदन दिलं होतं. लेखी निवेदन देऊन केवळ कागदी घोडे नाचवण्यात त्यांनी समाधान मानलं. यातील एकही समस्या त्यांनी अद्यापर्यंत मार्गी लावली नाही. त्यामुळे आज सकाळी 11 वाजेपासनं आता अद्यापर्यंत आम्ही निवासी शल्य चिकित्सक गोगटे साहेब, येथील MS Bhise साहेब यांच्यासह आम्ही स्वतःना या ठिकाणी कोंडून घेतलेलं आहे आणि आमचं आंदोलन सुरू आहे. जोपर्यंत आम्हाला सकारात्मक आमच्या मागण्यांसंदर्भात सकारात्मक निकाल मिळत नाही, तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही, अशी आमची भूमिका आहे.